नमस्कार, सागर वेवमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज आपण आहोत श्रीवर्धनमध्ये आणि shrivardhan नगरपालिकेची निवडणूक 2 तारखेला होऊ घातलेली आहे. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण 4 उमेदवार रिंगणात आहेत. मात्र या 4 उमेदवारांपैकी 3 उमेदवारांमध्ये ही तिरंगी लढत होणार असल्याचे बोलले जात आहे. आज आपण डायरेक्ट प्रचार फेरी जिथं चालू आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप युतीचे उमेदवार jitendrasatnak यांची प्रचार फेरी सुरू आहे, त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि त्यांच्याशी बातचीत करून आपण त्यांच्याकडून याबाबतची माहिती आणि विचारणा करणार आहोत.
भाजपचे गेले कुठे सगळे? मंगेश विंगेश गेले काय?
तर आपण या सातनाक साहेब नमस्कार. आत्ता जी निवडणूक होऊ घातलेली आहे, आपली गेली 16 ते 20 वर्ष आपली सत्ता ह्या श्रीवर्धनमध्ये आहे. आता तुम्ही लोकांच्या समोर जाताना कोणते मुद्दे महत्त्वाचे घेऊन जात आहात?
आम्ही <clears throat> जनतेसमोर जाताना विकास कामांचेच मुद्दे शहरामध्ये आम्ही घेऊन जातोय. सर्व धर्म समभाव, सर्व एकोपा आणि शहराच्या पर्यटनाच्या दृष्टीने शहराला अजून कसं मोठ्या प्रमाणावर यश मिळेल आणि जागतिक पर्यटन स्थळ shrivardhan कसं होईल अशा मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आदरणीय आदिती मॅडम तटकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि भाजप युतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवित आहोत.
साधारण नवीन संकल्पना किंवा नवीन अशा विकास योजना काय आपल्या म्हणजे याच्यामध्ये आहेत?
नवीन विकास योजना म्हणजे आताच आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब आणि आदरणीय आदिती मॅडम तटकरे यांच्या प्रयत्नातून shrivardhan शहराला आणि shrivardhan समुद्र किनाऱ्याला ब्ल्यू फ्लॅग टॅग मानांकन मिळालेलं आहे आणि पर्यटनावर आधारित असणारे सर्व गोष्टी आम्ही पुढच्या या कालावधीमध्ये करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि shrivardhan शहरामध्ये रोजगार इथल्या सर्व मंडळींना, तरुण मंडळींना रोजगाराची निर्मिती कशा पद्धतीने करता येईल याच्यावर आमचा प्रामुख्याने भर राहणार आहे.
आपल्या श्रीवर्धनमध्ये सुट्टीच्या काळामध्ये प्रचंड पर्यटक येत असतात, अगदी प्रचंड पर्यटक येत असतात, हे आपल्याला माहिती आहे. पण आपल्या श्रीवर्धनमध्ये रस्ते अरुंद असल्यामुळं अतिशय मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. यावर काय उपाययोजना आपण करणार आहात का?
निश्चितपणाने पर्यटनावर आता shrivardhan अधोरेखित होत असतानाच इथे येणाऱ्या पर्यटकांची संख्या देशविदेशातनं राज्यभरातून खूप मोठ्या प्रमाणावर आहे. येता जाताना रस्त्यामध्ये असणाऱ्या वाहनांची रहदारी होत आहे आणि ट्रॅफिकला किंवा रहदारीला अडचण होत आहे ह्याची पण आम्हाला सर्वांना माहिती आहे. पण येत्या कालावधीमध्ये जनतेला विश्वासात घेऊन आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब असतील, आदरणीय आदिती मॅडम तटकरे असतील यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यातूनही आम्ही हा मार्ग काढण्याचा प्रयत्न निश्चितपणाने करणार आहोत.
आपल्यासमोर तीन उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्या तीन उमेदवारांपैकी आपल्याला कोणाचं जास्त आव्हान मोठं वाटतं?
नाही, या विषयावर मी काय बोलणार नाही. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या म्हणजे माध्यमातून आम्ही जनतेसमोर जात आहोत आणि लोकांचा पाठिंबा आम्हाला भरघोस पद्धतीने मिळत आहे आणि आमची विजन आणि आम्ही जनतेसाठी आजपर्यंत काय करत आलो आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या माध्यमातून हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. कुणावर काय बोलण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
तर हे होते jitendrasatnak, Rashtrawadi आणि भाजप युतीचे उमेदवार आणि त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही श्रीवर्धनचा विकास हाच महत्त्वाचा मुद्दा घेऊन पुन्हा मतदारांच्या समोर जात आहोत. सागर वेवमध्ये मनोज खांबे, रायगड.